हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं प्रिया ब्लॉगमध्ये स्वागत. आज होता शनिवार आणि आमच्या इथे आज काय वेगळंच बनवत असते मी. कधी इडली सांबर, कधी ढोकळा, कधी पावभाजी, कधी आपला रस्सावडा. हे सगळे आयटम मी शनिवारीच बनवत असते आणि मला ते शनिवारीच बनवायला आवडते, कारण दुसऱ्या दिवशी सुट्टी असते मुलांना आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी असल्यामुळे मुलांचा वेळ अभ्यासातच जातो. शनिवारी कसं हाफ डे असतो, मुलं घरी आले का म्हणजे त्यांना छान वाटतं असं काहीतरी बनवलेलं. आणि बाहेरचं खाणं काही योग्य नाही आहे, आपलं घरीच बनवा, घरीच खा आणि स्वस्थ राहा. तर आज आहे ना मला खूप दिवसांनी असे हे करायचं होतं, माझा ब्लॉग करायचा होता की सगळं दाखवा म्हणून, असं नाही का काय काय काम करते वगैरे मी, तर म्हणून म्हटलं मी सगळं ब्लॉग शेअर करावा. तर आज इथं मी नाही का सगळं आवरून, घरातलं आवरून वगैरे सगळं साफसफाई करून आणि मी आता ना धुणं धुवायला, धुणं वगैरे भिजवते. आणि माझं मी तुम्ही म्हणशाल आता ही मशीनमध्ये का नाही धुत धुणं, तर मी ना तुम्हाला सांगते, मी माझं मशीनमध्ये धुत नाही धुणं, मला असं घसरे मारून धुवायला आवडतं आणि त्याच्यात नीट चांगले कपडे निघतात. मशीनमध्ये एवढे काही खास कपडे निघत नाही आणि मला ते आवडत पण नाही. आणि मी फक्त मशीन धुणं पिळण्यासाठीच वापरते, कारण आता सध्या पाऊस चालू आहे, आमच्याकडे खूप पाऊस राहतो आणि हे असं धुणं मी असं सहसा मी दगडावर घसरा मारून धुत नाही, मला तर बिलकुल आवडत नाही एवढं एवढं धुणं मशीनला लावत बसा आणि ते बसा हे करत.
तरी कितीक राहतं आणि ते आपण मशीनला धुवायचं बाई, ते चांगलं वाटतं.
तर चला मी आता आले किचनमध्ये. इकडं दही, कढीपत्ता, शेंगदाणे, मिरच्या आणि कोथिंबीर, लिंबू हे सगळं मी आता आहे ना चटणी करण्यासाठी घेतलेलं आहे.
पहिली गोष्ट म्हणजे मी इकडे आहे ना खोबऱ्याचं खूप छान अशी ट्रिक बनवलेली बघू शकता. मला आहे ना वल्लं खोबरं भेटलं नाही, त्याच्यामुळं मी काय केलं, जे सुकेल खोबरं होतं ना तेच असं पाण्यामध्ये भिजत ठेवलं आणि त्याचंच खोबरं तयार केलेलं आहे बघू शकता. आणि त्याच्यानंतर मी ना आता शेंगदाणे ना असे मिक्सरला मी आता बारीक मी सगळं चटणी वगैरे सगळं टाकून आहे ना मी सगळं बारीक करून घेणार आहे.
सगळ्यात पहिलं मी शेंगदाणे आणि कढीपत्ता, मिरच्या आणि खोबरं पण असं किसून असं कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर घेतली होती आणि इकडे लसूण पण घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर अजून खोबरं आणि दही टाकलं होतं. दही माझ्याकडं थोडंच होतं, त्याच्यामुळं थोडंसं लिंबू पिळलं होतं मी आणि ते पण चटणी झाल्यावरच मी हे केलं होतं. आणि थोडीशी आपल्याला त्याच्यात साखर टाकायची असते, ती साखर टाकून घ्यायची आपल्याला. याच्यामध्ये अजून नाही का पुदिनासुद्धा टाकू शकता, कोणाला जिरे पण आवडतात ते पण टाकू शकता किंवा जिरे पावडरसुद्धा टाकू शकता, खूप छान टेस्ट लागते. मी सहसा इथं साधीच चटणी बनवली, कारण मला ढोकळा बनवायचा होता आणि त्याच्यामुळं मी साधीच बनवलेली होती आणि खूप छान चटणी होती. आणि इकडं मी नाही का आता
तडका पण देऊन घेतला चटणीला. आणि हे बघा, आता मी नाही का ढोकळ्याची रेसिपी काय मी दाखवली नाही. आणि हे बघा, माझे ढोकळा इतका सुंदर झाला होता. मी कधीच असा ढोकळा नाही का मी पाहिला नव्हता की माझ्याकडून होतो का. माझ्याकडून बऱ्याच वेळा असं व्हायचा का चुकतो का, चुकतो का, पण मी एकदाचा बनवला आणि खूप छान अशी रेसिपी झाली. रव्याचा ढोकळा केला होता आणि खूप छान रेसिपी झाली. मी तुम्हाला नक्की शेअर करेन, कारण मी काय करते, कारण माझ्याकडून ती जी रेसिपी जर आधी चांगली झाली तरच दुसऱ्याला दाखवा. कारण कसं आपण एकदा चुकलं आणि दुसऱ्याला ते चुकीचं दाखवत बसा, ते मला काय आवडत नाही. म्हणून मग आधी स्वतः मी करून पाहते आणि मग दुसऱ्याला दाखवत असते. हेच माझं असतं. कारण प्रत्येक वेळेस काय होतं, माझा ढोकळा असा कायम चुकायचा आणि असा फुगायचा, फुगतच नव्हता. मग मी एक असं म्हणजे नाही का एकदा ठरवलंच की ढोकळा असा बराच वेळ करत ट्राय करून बघितला आणि खूप छान असा मला जमला बरं का ढोकळा आणि छान अशी रेसिपी झाली. आणि मी त्याच्यात शॉर्ट व्हिडिओ पण टाकला होता आणि खूप छान जणांनी मला प्रतिसाद, म्हणजे खूप असा प्रतिसाद भेटला मला याचा. आणि खूप छान असा ढोकळा तयार झाला आणि अक्षरशः मुलांनी तर आल्यावर संपूर्णच टाकलं सगळा ढोकळा. इतका सुंदर ढोकळा झाला होता तर काय सांगू. मी अर्धा किलो रव्याचा बनवला होता आणि त्याच्यात थोडंसं 2 चमचे बेसन पीठ टाकलं होतं. तो खूप छान, मी नक्की पुढच्या वेळेस तुमच्या संग शेअर करेल. आणि इकडं माझं किचन वट्टा वगैरे सगळं आवरून झालं होता. त्याच्यात आता अंशुमन शाळेतून आलेला होता, मम्मी काय बनवलं तू? तर हे बघा, आता तो आलेला होता शाळेतून आणि मग मला ढोकळा ते कट करून मला सगळं झालेलं होतं, फोडणी वगैरे. म्हणे बघू शकता बा, आता शाळेतून आलाय आणि लगेच आल्या आल्या इतकं कुटाने करून ठेवतो ना हा. हे बा, चटणी सांडून दिली ढोकळ्याची, ढोकळ्याची चटणी सांडून दिली. आणि इकडे ही हे बा, हा बा, हे बघा, ढोकळ्याची चटणी सांडून दिली आल्या आल्या. का करतो रे तू असं? तुला मजा येते का? हा, सांग मग सगळ्यांना, मला मजा येते, मला असं सांग. हे बघा, अंशुमनला आमचे कपडे पण नाही घालता येत अजून बरं का. हे बघा, तुमचं पोरं पण असंच करतात का? हे बघा अंशुमन. इकडे श्रेया पाहते कोणती मालिका आहे? संभाजीची मालिका बघत ही आमची श्रेया.
एकदम
आमच्या इथं शनिवार असला ना खूप कल्ला करतात हे पोर. हे बा, टीव्ही लावून बसली ही, अभ्यास नाही, काय नाही, काय नाही, नववीला गेली आहे. हे बा, टीव्ही लावून बसली. आणि इकडं हा विदूषक इकडं कपडे घालू राहिला. आल्या आल्या चटणी सांडून दिली. हा, आता ती चटणी सांडणारच होती आणि त्याच्यानंतर अंशुमन माझ्याकडे आला आणि चटणी सांडून दिली. खूपच असा गोंधळ झाला, काय सांग आता. बरं झालं ती अक्षरशः सगळी सांडली नाही, त्यांनाच खायला नसती राहिली. आणि हे बघा आता मग आता चटणी वगैरे सगळं मला ते बस्कर आहे ना अक्षरशः धुवावं लागलं. आणि हे बघा माझा आता ढोकळा मस्त मस्त झाला आहे आणि खूप छान असा फुगला आहे. माझे असे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडत असेल किंवा नवीन बघत असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.